मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या फोनवर येणारे रोबो कॉल, स्पॅम कॉल किंवा फ्रॉड कॉल कशा पद्धतीने बंद करू शकता. त्यासाठी सर्वात आधी तुमच्या फोनमध्ये जे फोन ॲप्लिकेशन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फोन ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल, टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट दिसत आहेत, त्यावर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेटिंग्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, caller I D and spam या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे see caller and spam I D हे ऑप्शन जर ऑफ असेल तर या ऑप्शनला तुम्हाला ऑन ठेवायचं आहे. सोबतच फिल्टर स्पॅम कॉल्स हे ऑप्शन जर ऑफ असेल तर या ऑप्शनला सुद्धा ऑन ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला ब्लॉक नंबर्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला अनक्लाउन हे ऑप्शन दिसेल. तर या ऑप्शनला तुम्ही हवं तर ऑफ ठेवू शकता किंवा ऑन ठेवू शकता. जर तुमचे फॅमिली मेंबर किंवा तुमचे मित्रमैत्रिणी हे दुसऱ्या मोबाईल नंबरवरून कॉल करत असतील तर अशा स्थितीत तुम्ही या ऑप्शनला ऑफ ठेवू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मोबाईलमध्ये फक्त जे सेव्ह केलेले नंबर असतील तेच तुम्हाला कॉल करू शकतील, तर अशा स्थितीत तुम्ही या ऑप्शनला ऑन ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या फोनमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह असतील तेच तुम्हाला कॉल करू शकतील आणि जे अनोळखी मोबाईल नंबरवरून येणारे जे कॉल असतील ते ब्लॉक होऊन जातील. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. तुमच्या फोनमध्ये जे इनबिल्ट मेसेज ॲप आहे त्यावर क्लिक करायचं आहे. मेसेजेस ॲपवर जसं क्लिक कराल, इथे स्टार्ट चॅट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट चॅट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तर इथे तुम्हाला one nine zero nine one nine zero nine नंतर तुम्हाला या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर इथे तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये कॅपिटलमध्ये स्टार्ट हे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सेंड करायचं आहे. मेसेज सेंड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या फोनवर मेसेज आला पाहिजे. तुमचं सिम जिओ असू द्या, आयडिया असू द्या किंवा एअरटेल असू द्या, या बाबतीत वन नाईन झिरो नाईन हा नंबर काम करेल, कारण हा नंबर भारत सरकारच्या Telecom Regulatory Authority of India या सेवेचा नंबर आहे. मोबाईल नंबरवर जे काही स्पॅम कॉल किंवा रोबो कॉल येतील तर डी एन डी सेवा तुमच्या फोनवर ॲक्टिवेट केल्यानंतर असे कॉल ब्लॉक करून टाकेल किंवा असे कॉल तुम्हाला फारच कमी प्रमाणात येतील. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मोबाईलवर येणारे रोबो कॉल किंवा स्पॅम कॉल पूर्णपणे बंद करता येऊ शकतात का? तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर येणारे स्पॅम कॉल, रोबो कॉल पूर्णपणे बंद करू शकत नाहीत, पण त्यांची संख्या तुम्ही कमी करू शकतात. कारण फ्रॉडस्टर जे असतात ते फसवणूक करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात आणि तुम्हाला वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून कॉल करू शकतात. यामुळे तुमच्या मोबाईल नंबरवर जे अनोळखी नंबर येतील त्या अनोळखी नंबरला तुम्हाला लगेच रिस्पॉन्स द्यायचा नाही. आधी तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की हा नंबर कोणाचा आहे. जर तुम्हाला अनोळखी नंबरवरून कॉल येत असतील तर अशा कॉलला लगेच प्रतिसाद देणं तुम्हाला बंद करायचं आहे. जर तुमचे मित्र, मैत्रिणी किंवा नातेवाईक जर दुसऱ्या नंबरवरून तुम्हाला कॉल करत असतील तर आधी तुम्ही त्यांचा आवाज ऐकून प्रतिसाद देऊ शकता. जर अनोळखी नंबरवरून जर सायलेंटमध्ये कॉल असेल तर अशा स्थितीत मोबाईलवर येणाऱ्या कॉलला तुम्हाला प्रतिसाद देणं टाळायचं आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की तुमच्या मोबाईलवर येणारा स्पॅम कॉल किंवा रोबो कॉल अशा येणाऱ्या कॉलची संख्या तुम्ही कशा पद्धतीने कमी करू शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.